दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच आम्हा बायकांची अवस्था असते. आलेला हुंदका दाबून धरत वरवर हसायची व्यवस्था असते. बायकांनी म्हणे आपला राग सहसा कोणावर काढायचा नसतो. आलायच राग हे कळायला एखादा कप मात्र फोडायचा असतो. सासू कितीही बोलली तर शांत राहून सोसायचं असतं. आलेल्या रागाचा फायदा घेत भांड लख्ख घासायचं असतं. सासऱ्याची प्रत्येक गोष्ट गप्प राहून ऐकायची असते. आला जर त्यांचा राग हातात झाडू घेऊन जाळी झटकायची असते. दीर आणि इतरांनी सांगितलेल्या कामाला पुढं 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 धावायचं असतं. आणि आलाच त्यांचा राग तर धुणं आपटून बडवून धुवायचं असतं. आणि नवऱ्याने आणलेल्या साडी सहित आवडलेली प्रत्येक वस्तू कुणाला जाते माहितीये का? नंदेला. नवऱ्याने आणलेल्या साडी सहित आवडलेली प्रत्येक वस्तू नंदेच्या मागणीला पुरवायची असते. फारच पोटात कालवा कालव झाली तर आपलीच लेकरं वळीनं बडवायची असते. सगळं पाहून गप्प बसणाऱ्या नवऱ्याच्या मनात काही सुद्धा भरवायचं नसतं. रागाचा लटक्याच रागाचा कटाक्ष टाकत परातीतल्या कणकीला आपलं तिंबायचं असतं. अजिबात काही सुद्धा भरवायचं नाही नवऱ्याला. आपण काय करायचं, रागाने कणकीला तिंबायचं असतं. स्वतःवरच्या रागाने पाय आपटत, नाक मुरडत, एखादं भांडं चिमटवायचं असतं. आणि पण जळलं मेलं माझंच नशीब फुटकं असं चुकूनही पुटपुटायचं नसतं. नाही पुटपुटायचं आपण, कारण सहनशीलता, औदार्य, दया, क्षमा, शांतीचं स्त्रीला सर्वांना दान द्यायचं असतं. म्हणून हे सगळं आपण सहन करायचं असतं, कारण स्त्री ही अनंत जन्मीची माता आहे. बघा आता, आणि आता एवढी कविता वाचून दाखवली. आता दुःख हे प्रत्येकाला असतं, दुःखाचा बाजार मांडायचा नाही. कोण ऐकणार आहे आपलं, महिलांना असं आहे तसं आहे. पण कुठेतरी आज आम्ही उभारले म्हणजे तुम्हालाही संधी आहे. नेमकं इथं Vivaamart आल्यावर काय करायचंय, साधं सोपं करायचंय, गप्पा मारायचे. गप्पा आपण ज्या गप्पा मारत होतो ना एकमेकांना, त्या गप्पा मारायचे. आणि त्या गप्पा कशा मारायचे, हिचं तिचं काही नाही म्हणायचं. आपण कसं म्हणत होतो ना, आता सोलापुरातच आहे म्हणून उदाहरण सांगू, आपल्याकडे आहे ना साडीचं दुकान आहे, कुठलं हो? पवार. एकमेकींना लगेच विचारतो ना, ही साडी कुठून आणली? पवारमधून आणली. एक बाई दुसरीला सांगते साडी कुठून आणली? पवारमधून आणली. पुन्हा घोळकाच्या घोळका पवारमध्ये. ते पवारचं जे काही दुकान मालक आहे तो काय आपल्याला गिफ्ट देतो का हो? तरी पण आपण एकमेकाला सांगत असतो ड्रेस मटेरियल कुठून आणलं, अशाच आपण गप्पा मारतो आणि एकमेकींना सांगत असतो की हे कुठून आणले तर इथून आणले, आणि आपण जाऊन तिथं घेत असतो. असंच मार्केटिंग आपण करतो, पण आपल्याला माहितच नाही आपण फुकटचं मार्केटिंग करतोय. Vivaamart तर एवढंच सांगितलंय, आपल्याकडं सकाळी झोपेतून उठल्यापासून झोपेपर्यंत सगळे प्रोडक्ट आहेत, जे मगाशी अलका मॅडमनी सांगितले, टूथपेस्ट पासून सगळे म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला लागणारे सगळे प्रोडक्ट आहेत. आणि हे प्रोडक्ट काय करायचे आहेत? आपण वापरायचे आहेत आणि लोकांना सांगायचंय हे मी कुठून वापरलंय, Vivaamart मधून वापरलंय. एवढं सांगून काय करणार आहे आपण, लोकांचं आयुष्य चांगलं करणार आहोत. बघा, केमिकलचे प्रोडक्ट बाहेर मिळतात, केमिकल युक्त आपल्याकडे मिळतात आणि मिळताना सुद्धा GST बिलासकट मिळतात, ऑफरमध्ये मिळतात. मगाशीच बघितलं आपण कितीतरी मटेरियल घेतल्यानंतर लोकांना गिफ्ट मिळालेले आहेत. स्वतः वापरा, वापरल्यानंतर स्वतः फील करा कसं आहे आणि लोकांना द्या. एवढं साधंच करायचं आपल्याला Vivaamart आल्यानंतर. आणि माझं नाव आहे दुर्गाराणी तपासे आणि मी मोहोळमध्ये आमचं सराफी दुकान होतं, पण कोरोनाच्या काळामध्ये काही अपडाऊन झाले आणि दुकानाच्या अपडाऊन झाल्यानंतर कमी जास्त होत असतं, सगळ्याच व्यवसायांना फटका बसला, तसा आम्हालाही बसला. मला कुठला तरी बी प्लॅन पाहिजे होता. मी समजून घेण्याचा प्रयत्न करत होते की लोकांना न फसवता घरी बसून न भांडवल गुंतवता मला काय करता येईल, मी ते करत गेले. आणि नंतर काय झालं, लक्षात आलं की बऱ्याच शेतकऱ्यांना मी विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत अभियानांतर्गत आपले जे काही शेतीचे प्रोडक्ट आहेत ते दिले, अप्रतिम रिझल्ट आले. वेलनेसचे प्रोडक्ट दिले, त्याचा अप्रतिम रिझल्ट आले आणि अशीच लोक आपल्याकडे येऊन प्रोडक्ट घेत राहिले. आता एवढा वेळ झाला, हे असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, नेमकं काय करायला पाहिजे? काहीच नाही, सोपं आहे. जे बाहेरून घेत आहे ते आपल्या इथून घेतलं पाहिजे आणि आपल्याला स्वतःचा व्यवसाय घरी बसूनही करता येतो, हे या माध्यमातून करता येतं. आणि माझं या माध्यमातूनच जवळजवळ 5 लाख प्लस इन्कम झालेला आहे. माझ्यासोबत 40 ते 60 लोकांची फॉरेन टूर झालेली आहे आणि मी स्वतःला प्राऊड फील करते की मी ह्या Vivaamart आहे. कारण एकाच ठिकाणी जर आपण खड्डा खणला तर पाणी लागतं, इकडं तिकडं उड्या मारल्यानंतर नाही लागत. आज इथं पाणी लागत नाही म्हणून उद्या तिथं पाणी मारू, खड्डा करू, असं नाही चालणार. आज सलग 3 वर्ष पूर्ण झाली आणि आज 3 वर्षामध्ये मी प्राऊडफुल सांगू शकते की कुठल्याही आपण कुणालाही कंपॅरिझन न करता विश्वास आणि Vivaamart सोबत जर आपण हे समजून घेतलं की नेमकं काय करायचंय, तर आपणही तुम्ही कदाचित उद्या इथं सगळे स्टेज कमी पडत एवढी लोक इथं असतील. बायकांनो समजून घ्या, आपल्याला आपलं घर प्रपंच सांभाळ सांभाळत काय करता येईल ते. तर ही जी काही संधी दिलेली आहे हे सगळं समजून देण्यासाठी माझे गुरुवर्य राऊत सर यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांच्यासाठी तुम्ही एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि हा जो काही प्लॅटफॉर्म इथे उभा केलेला आहे. ते विजय सरांसाठी ही जोराच्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि मी माझे दोन शब्द इथंच थांबवते. जय हिंद, जय VivaaMart.